जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. महाराज आम्हाला माफ करा हे जे वाक्य आहे, हे वाक्य ऐकल्यानंतर बऱ्याच लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे भाव उमटत असतील, पण माझी परिस्थिती अशी झालेली आहे की हे वाक्य ऐकल्यानंतर मला उबग येते, शिसारी येते. अशी अशी लोकं हे वाक्य वापरतात आजकाल. malvan येथील छत्रपती Shivaji महाराजांचा पुतळा जो कोसळला आणि तिथे एकदम भावनिक साथ घालत महाराज आम्हाला माफ करा वगैरे वगैरे लिहित आहे. केवळ राजकारणासाठी या वाक्याचा उपयोग होतोय. अतिशय भावनिक होऊन एकदम सद्गदित होऊन महाराज आमची लायकी नाही वगैरे वगैरे लिहित आहेत. याच्यातल्या भावना किती टक्के लोकांच्या खऱ्या आहेत, किती टक्के लोकांना खरोखर दुःख झालंय हा भाग वेगळा, पण एकदम फिल्मी डायलॉगबाजी ही जी चाललेली आहे, महाराज आम्हाला माफ करा, अरे तुझी लायकी आहे का? तुझ्या माफीच्या भरोश्यावर बसलेत का महाराज? मी असं का बोलतोय? कारण की मी जितक्याही लोकांना हे म्हणताना बघतोय त्यांचा मागचा ट्रॅक रेकॉर्ड बघता इतर वेळी इतर ठिकाणी छत्रपती Shivaji महाराजांच्या संदर्भात ज्याही घटना आजपर्यंत महाराष्ट्रात घडलेल्या आहेत त्या त्या घटनांमध्ये शहामृगासारखं मातीत मुंडकं घालून बसलेली ही लोकं आज राजकारण करण्यासाठी, जसं त्या बदलापूरच्या घटनेचं, त्या चिमुरडीच्या जीवावर जे राजकारण चाललेलं आहे, म्हणजे आमची संवेदनशीलता बघा कशी दुटप्पी आहे, दुतोंडी आहे. की मी नेहमी सांगतो इतक्यात अलीकडे की सुप्रियाताई सुळे जेव्हा बंगालमध्ये, पश्चिम बंगालमध्ये बलात्कार होतो तेव्हा की ममता बॅनर्जी संवेदनशील आहेत, त्या व्यवस्थित हाताळतील. महाराष्ट्रामध्ये जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा असंवेदनशील सरकार आहे, त्यांनी राजीनामा द्यावा. कुठल्या फुटपट्ट्या, कुठले मापदंड ह्या सुप्रियाताईंकडे आहेत संवेदनशीलता मोजण्याचे, ह्या फुटपट्ट्या, हे मापदंड, जसं ते मापदंड आम्हाला बघायचे आहेत की दहा एकरामध्ये करोडोचे वांगे कसे होतात, त्याच पद्धतीनं ह्या कुठल्या मापदंड लावून संवेदनशीलता मोजायचं यांनी जे एक यंत्र बनवलेलं आहे, याच पद्धतीच्या बोथड संवेदना घेऊन हे जे महाराज आम्हाला माफ करावाली ही जी टीम आहे, आमचं चुकलं, आमची लायकी नाही, खरोखर तुमची लायकी नाही आहे. आज रोजी छत्रपती Shivaji महाराजांचा पुतळा जो कोसळला आहे, इथे बरेच जण कमेंटमध्ये म्हणतील की दादा मूर्ती शब्द वापरा. एक लक्षात घ्या, मी खूपदा बोललोय, Chhatrapati Shivaji Maharaj हा अतीव भावनेचा विचार विषय नाही आहे, हा विवेकाचा आणि छत्रपती Shivaji महाराजांनी काय कृती केलेली आहे हा शिवकृतीचा आणि त्यातून आपण काय प्रेरणा घ्यावी याचा विषय आहे. छत्रपती Shivaji महाराजांना जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा आम्ही त्यांना विभूती म्हणतो, तेव्हा आम्ही त्यांना अवतार म्हणतो.
अवताराचे म्हणजे एवढंच काय, तर हनुमानाची जर का मोठी मूर्ती असेल चौकात उभी केलेली तर त्याला सुद्धा पुतळाच म्हणतात. पुतळा आणि मूर्तीमध्ये फरक असतो. बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी लोक मूर्ती हा शब्द म्हणण्याचा आग्रह धरतात, पण मूर्तीच्यासाठी जे प्राणप्रतिष्ठा लागते ते खूप आध्यात्मिक गोष्ट असते. त्याच्यासाठी जे जोही काही डोलारा उभा केला जातो आध्यात्मिक, त्यासाठी जेही गर्भगृह बनवले जाते, गर्भगृहामध्ये ठेवलेल्या मूर्त्या असतात. त्यामुळे मूर्ती पुतळा ह्या भावनिक गोष्टींमध्ये न अडकता थेट मी पुतळा अशा मूर्त्या कोसळत नसतात. मानवनिर्मित भावनाशून्य उभे केलेले पुतळे कोसळत असतात. भावना ओतून ओतीव केलेल्या मूर्त्या ह्या कायम राहत असतात. ती मूर्ती लौकिक अर्थानं कोसळली तर ती हृदयात कायमस्वरूपी असते आणि तीच शिवरायांची मूर्ती कायमस्वरूपी आमच्या हृदयात आहे. आमच्या रक्तात Chhatrapati Shivaji Maharaj आहेत. त्यामुळे हे म्हणा ते म्हणू नका, छत्रपतीच म्हणा, अमुकच म्हणा, तमुकच म्हणा, असं हंगामी शिवभक्तांनी आवाहन करू नये, हे मी त्यांना नम्र विनंती करतो. तर हा जो पस्तीस फुटाचा पुतळा होता Chhatrapati Shivaji महाराजांचा उभा केलेला, हा कोसळला. याच्याबद्दल नौदलाच्या अखत्यारीत हा पुतळा होता. याच्यावर टीका व्हावी का? शंभर टक्के झालीच पाहिजे. भ्रष्टाचाराची चरमसीमा झाली ही. भ्रष्टाचाराची म्हणा किंवा कालावधीची म्हणा, की कमीत कमी वेळेत कुठले डेडलाईन आहेत, आपल्याला कुठलं म्हणजे भागते भूतकी लंगोटी पकडायची, आपल्याला आपल्याला कुठं चंद्रावर जायचं आहे, आपल्याला करायचं काय आहे की इतक्या कमी वेळामध्ये सोसाट्याचा जो वारा सुटतोय तिथे तिथे जे वारा वावदन सुटतंय, तिथे ज्या पद्धतीचा पाऊस आहे, ज्या पद्धतीची तिथली परिस्थिती आहे malvan मधली, तेव्हा तिथे पुतळा उभा करताना कुठल्याही पद्धतीची घाई व्हायला नको. आज सुदैव त्याच्या खाली पडून म्हणजे त्या त्या पुतळा पडून कोणाचा मृत्यू झाला नाही. आज लक्षात घ्या की तिथे समजा पर्यटक गेलेले असते, कोणी तिथे नेमका असता उभा, किंवा अजूनही काही दुर्घटना झाली असती. मुळात Chhatrapati Shivaji महाराजांच्या महाराष्ट्रात हा तर देशच महाराजांचा आहे, हे पण भावनिकच वाक्य आहे, पण हे आम्ही भावनिकतेच्या आहारी जाऊनच म्हणतो, कारण की वस्तुस्थिती पाहायला पाहता आपण जर का फॅक्ट चेक करत गेलो तर खरोखर Chhatrapati Shivaji Maharaj झाले नसते तर आज आपल्या देशाचा नकाशा वेगळा असता, आपली नावंसुद्धा वेगळी असती, आणि हे शंभर टक्के खरी गोष्ट आहे. त्यामुळे या भावनिकतेला वास्तविकतेची किनार किनार नव्हे, हे वाक्यच वास्तविक आहे. त्यामुळे या Chhatrapati Shivaji महाराजांच्या देशामध्ये Chhatrapati Shivaji महाराजांचा पुतळा कोसळणे ही अत्यंत वाईट निंदनीय बाब आहे, यामध्ये काहीच दुमत नाही. ते व्हायलाच नको. जर का महाराजांचे पुतळे कोसळत असतील तर यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट दुसरी कोणती असू शकते. तर इथे महाराजांचा पुतळा उभा करत असताना घाई व्हायला नको होती. विशेष म्हणजे की तो पुतळा एका ब्राह्मणाने बनवलेला आहे, हा बऱ्याच जणांचा पॉईंट आहे की ब्राह्मणाने तो पुतळा बनवलेला, Apte नावाच्या चोवीस वर्षाच्या तरुणाने. तिकडे जास्त लोकांचा रोष आहे. हे जे ब्राह्मण ब्राह्मणेतर आणि ब्राह्मण द्वेषी चळवळीला अत्यंत छान फोडणी इथे बसलेली आहे. हा मुद्दा अजूनही खूप दिवस लांबणार आहे, बरेच दिवस आता बार ब्राह्मण टार्गेटवरच राहतील.
त्यामुळे इतर त्यांनी उभे केलेले शिल्प ब्राह्मणांनी, तर ते तर ते शिवाजीनगरमधला पुतळा असो किंवा कुठलाही आतापर्यंतचा जे दिमाखात उभे आहेत ते तर सगळे दुर्लक्षित होतील. आणि हीच एक घटना कायमस्वरूपी आता भविष्यामध्ये ही एक घटना ॲड होईल त्याच्यामध्ये की ब्राह्मणांनी बघा अनाजी पंतांच्या अवलादींनी पुतळा बांधला वगैरे वगैरे आणि तो कोसळला. या सगळ्यांचे परिणाम आपल्या देशातल्या अभ्यासू नेत्यांना माहिती असायला हवेत. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, आणि मी हे ठाम सांगतो, छाती ठोकून सांगतो की छाती ठोकून मी सांगतो हे की भाजपामध्ये तितके बुद्धिमान लोक आहेत असं मला वाटत नाही. छाती ठोकून सांगतो मी हे की आपली सामाजिक परिस्थिती काय आहे, आपली भौगोलिक राजकीय परिस्थिती काय आहे आणि खास करून सामाजिक परिस्थिती जे आपल्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद किती चिघळलेला आहे, जाणून करतायत का हे मला हे समजत नाही. कदाचित हे जाणून करतायत, ब्राह्मणांना जाणून टार्गेटवर आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे, जाणून भाजपाकडून चाललेला आहे असं मला वाटतं. की तुम्ही एका ब्राह्मणाला तो पुतळा बनवायला दिला आहे, भविष्यात त्याची जात पुढे येईल तेव्हा त्याला पूर्ण वेळ तरी द्या, त्याला तशी संसाधनं द्या, त्याला तशी रसद पुरवा. मी त्याचा लेख वाचला, सनातन प्रभातमध्ये आलेला त्या आपटेंचा मी तो जेव्हा लेख वाचला त्या मुलाचा चोवीस वर्षाच्या, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की तो तिथे सुद्धा असं लिहितो की आम्हाला डेडलाईन होती, खूप कमी वेळ होता, प्रचंड संकट होती. अरे इतकी काय घाई आहे, एवढी काय संकट आहेत, एवढी काय डेडलाईन दिलेली आहे. तुम्ही एका कमी वयाच्या मुलावर पहिल्यांदा तुम्ही जबाबदारी टाकताय आणि तोही ब्राह्मण समाजाचा आहे. तुमचा खरोखर खरोखर तुमचा आकलन क्षमता प्रचंड कमी आहे, तुम्हाला खरोखर बुद्धी कमी आहे असं म्हणायला मी बिलकुलही संकोच करणार नाही. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की याचे भविष्यात परिणाम काय होऊ शकतात. तुम्ही टाइम बॉम्बवर बसलेले आहात आणि तुम्हाला त्या टाइम बॉम्बमध्येच काळ्या करायच्या आहेत. हे एवढी बुद्धी खरोखर या भाजपाच्या वरिष्ठांमध्ये असायला पाहिजे. माननीय पंतप्रधान मोदींनी सुद्धा घाई करायला नको होती, घाई करायला नको होती, प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिसून येते घाई करायला नको होती. छत्रपती Shivaji महाराजांच्या संदर्भात कुठल्याही पद्धतीची घाई करायला नको, कुठल्याही पद्धतीची घाई तिथे होता कामा नये. हे साधी एक गोष्ट आहे जी कटाक्षानं पाळल्या जायला हवी होती. हा झाला एक मुद्दा. त्यामुळे ही घटना निंदनीयच आहे, दुर्दैवीच आहे, याचा निषेधच झाला पाहिजे, त्रिवार निषेध या घटनेचा. आता दुसरा याच्यातला मुद्दा असा आहे की जी लोक याच्यावर राजकारण करत आहेत, जी लोक याच्यावर पोळ्या भाजतायत, जी लोक भ्रष्टाचाराचे आरोप करतायत, जी लोक म्हणतात की ह्या अनाजी पंताच्या अवलादींनी अशा पद्धतीचे काम केलंय, त्या सर्व तमाम लोकांना माझा एक विचार नाही. मी एक कमेंट वाचली की आता कुठे गेले भिडे गुरुजी. भिडे गुरुजी शब्द नव्हता वापरला, तिथं अत्यंत घाण टिप्पणी केलेली होती अरे तुरेच्या भाषेमध्ये. तर मला असं म्हणायचं आहे की ठीक आहे, तुला आता भिडे गुरुजी पाहिजे तिथे की आता कुठे गेलेत भिडे गुरुजी. तू कोण्या अब्दुलच्या ठेवलेल्या बाईच्या पदरात लपला होता ज्यावेळी छत्रपती Shivaji महाराजांचे खरेखुरे स्मारक जे त्यांचे गडकिल्ले आहेत, त्या गडकिल्ल्यांवर जेव्हा हिरवं अतिक्रमण होतं, विशालगडावर जेव्हा न्यायालयाकडून कुर्बानीची हे दिल्या जाते, परवानगी दिल्या जाते, Chhatrapati Shivaji Maharaj जर का खरोखर हयात असते आज रोजी तर त्यांची काय अवस्था झाली असती ह्या गोष्टी बघून. कशासाठी त्यांनी स्वराज्याची निर्मिती केली आहे? धर्म म्हणून सोडून द्या, स्वच्छतेच्या दृष्टिकोनातूनही गडांवर उरूस भरू नये ही आपली मागणी तरी होती का? तिथे त्या टप्पर छाप अतिक्रमण होऊ नये, ते टपरी घरं तिथे उभे राहू नये, गड किल्ल्यांची शोभा जाऊ नये, याच्यासाठी तर तू कधी बोलताना दिसला नाही रे भाई. आज तू महाराज माफ करा महाराज माफ करा करतोयस. ज्यावेळी तुझे पप्पा जितेंद्रुद्दीन आव्हाड साहेब, जितू जितेन जितेंद्र आव्हाड, जितुद्दीन निघून जातं उघा उघानं सगळीकडे ते लिहितात म्हणून, त्या जितेंद्र आव्हाड साहेब म्हणतात की एवढा मोठा अफजल खान असा मोठा आणि चार साडेचार फुटाचे Shivaji Maharaj, Shivaji महाराजांची एक शारीरिक उंची चार साडेचार फुटाची सांगणारे आणि त्या अफजल खानाच्या वर स्तुती सुमन उधळणारे तुमचे पप्पा जितेंद्र आव्हाड साहेब जे वारंवार छत्रपती Shivaji महाराजांच्या नावानं राजकारण करून बोंबलत असतात, तेव्हा तुला तुझ्या भावना दुखावल्या गेल्या नाहीत. पस्तीस फुटाचा पुतळा महाराजांचा कोसळला तर तू म्हणतो महाराज आम्हाला माफ करा. जितेंद्र आव्हाड बोलला तेव्हा बोलला नाही तू महाराज आम्हाला माफ करा. छत्रपती Shivaji महाराजांच्या ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती Shivaji महाराजांचा एक पुतळा जर का उभा करायचा असेल चौकात तर किती परवा परवानग्या लागतात? छप्पन्न परवानग्या लागतात. आजपर्यंत भारतभर छत्रपती Shivaji महाराजांचे पुतळे उभे केले म्हणून किती मुल किती मुलांवर केसेस टाकलेले आहेत. तुम्हाला हे याची कल्पना आहे का की छत्रपती Shivaji महाराजांचा पुतळा, छत्रपती Shivaji महाराजांची मूर्ती तुम्ही उभारू शकत नाही? किती लोकांना याची कल्पना आहे? आणि ज्या अनाजी पंतांच्या अवलादींवर तुम्ही आरोप करताय, मला सांगा, डोंगर खंडाळ्याला जेव्हा घटना घडली छत्रपती Shivaji महाराजांच्या प्रतिमेच्या पुतळ्याच्या विटंब विटंबनेची, कोणती लोकं होती महाराजांचा पुतळा हटवणारी, लाठीचार्ज करणारी? हा ब्राह्मण होते? किंवा भोकरदन येथे एक वाद चालू आहे कमानीचा छत्रपती Shivaji महाराजांच्या, वारंवार ती कमान तोडल्या जाते महाराजांच्या नावाची, कोण तोडतंय? ब्राह्मण तोडतायत. मराठवाडा विद्यापीठामध्ये आजपर्यंत छत्रपती Shivaji महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला विरोध करणारी लोक कोण होती? ब्राह्मण होती. छत्रपती Shivaji महाराजांचं Shivaji चे उदात्तीकरण पुस्तक लिहून छत्रपती Shivaji महाराजांवर महाराजांचा घनघोर अपमान करणारा विनोद अण्णावर कोण लागतोय? जावई लागतोय तुझा का मेहुणा लागतोय का दाजी लागतोय? तेव्हा तुझ्या तोंडून कधी निघालं नाही रे भडव्या की महाराज आम्हाला माफ करा. आज पस्तीस फुटाचा पुतळा कोसळला तर तुझ्या तोंडून निघते, तुझं तू विव्हळतोयस, महाराज आम्हाला माफ करा. ही घटना निंदनीयच आहे, पण इतर वेळी तुमची तोंड कुठं खुपसलेली असतात तुम्ही? जी लोक काहीच गोष्टींच्या वेळी पुढे येतात आणि इतर गोष्टींच्या वेळेस मागे लपतात, कशाच्या पदराआड लपतात, अशा दुतोंडी लोकांना, अशा दलालांना, अशा लुच्च्यांना महाराज आम्हाला माफ करा म्हणायचा अधिकार आहे का?
कुठल्याही गोष्टीवर राजकारण करायचं, ते महाराजांच्या पुतळ्याचे छिन्न विच्छिन्न ते चित्र तुम्ही समाज माध्यमांवर प्रसारित करत आहात, ते फॉरवर्ड करत आहात, तुम्हाला लाजा वाटत नाहीत? एक विकृत आनंद तुम्हाला झालेला आहे आणि तो आनंद आम्ही बघू शकतो इथून. तो आनंद कुठल्या पराकोटीचा आहे? मुळात पुतळा कोसळला याच्या याच्यामुळे हे जे महाराज आम्हाला माफ करावाल्यांना फार आनंद झाला आहे. घरातल्या घरात त्यांनी पेढे वाटले असतील, अरे वा आता मस्त आपल्याला सरकारला धारेवर धरता येत आहे. Chhatrapati Shivaji महाराजांच्या पुतळा कोसळण्यावर तुम्ही राजकारण करताय आणि तुम्ही म्हणताय महाराज आम्हाला माफ करा. महाराज तुम्हाला माफ करतील का? महाराजांचे मावळे तुम्हाला माफ करतील का? घटनेची निंदा झाली पाहिजे, अर्थातच झाली पाहिजे, पण इतर ठिकाणी इतर वेळी छत्रपती Shivaji महाराजांच्या बाबतीत जेव्हा इतर लोक वक्तव्य करतात, इतर लोक जेव्हा त्यांची विटंबना करतात, तुमचा जोर फक्त ह्या साडेतीन टक्क्यांवरच का चालतो? कधी आपल्या आईबाबाला पण विचारून पहा की असं काय आमच्या रक्तामध्ये भेसळ आहे की जेव्हा अब्दुलच्या बाबतीत विषय येतो किंवा इतर विषय येतो तेव्हा आम्ही बोलत नाही. खरोखर आमच्या बापाचं नाव रामलाल, श्यामप्रसाद, सखाराम, तुकारामच आहे का खिडकीतून अब्दुल एजा करायचा? हे प्रश्न विचारले पाहिजे आणि नंतर तुम्ही विचारा की आता भिडे गुरुजी कुठे आहेत. प्रत्येक व्यक्ती आहत आहे, प्रत्येक व्यक्तीचा आत्मा दुखला आहे, प्रत्येक व्यक्तीचं मन दुखलं आहे Chhatrapati Shivaji महाराजांच्या पुतळ्याच्या ह्या अशा पद्धतीच्या विटंबनेने. गावागावात छत्रपती Shivaji महाराजांचे पुतळे उभे करा, काही हरकत नाही, पण ते करत असताना लक्षात घ्या की महाराजांच्या पुतळ्याची जेव्हा तुम्ही उभारणी करता तर तुम्ही जे मूर्ती मूर्तीचा आग्रह करता त्या पुतळ्याची जे बाकीही सगळं जे त्याचं हे आहे, मेंटेनन्स आहे, त्याची जो जो रखरखाव आहे, त्याची जेही बाकी सगळे जे हे आहेत, कस्टम्स आहेत, रिच्युअल्स आहेत, त्याचे जेही सोपस्कर आहेत ते खूप शास्त्रोक्त पद्धतीने झाले पाहिजेत. तिथे शिववंदना होते का? तिथे महाराजांची नित्यपूजा नव्हे पण आठवड्यातून पूजा होते का? तिथे महाराजांची आरती होते का? झालीच पाहिजे. पुतळा कशासाठी उभा करायचा आहे? शोसाठी? शोपीस आहे का महाराजांचा पुतळा? म्हणजे महाराजांची तिथे नित्यपूजा झाली पाहिजे, त्यांची पादपूजा झाली पाहिजे, तिथे लोक गेली पाहिजेत, तिथे हार अर्पण झालं पाहिजे, त्या पुतळ्याचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. पर्यटन क्षेत्र म्हणून तिथे कपल फिरता कामा नये, ते पर्यटन क्षेत्र होता कामा नये, तिथे लोकांच्या माना झुकल्या पाहिजेत, झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना, तिथे मानाचे मुजरे झाले पाहिजेत. ही जबाबदारी कोणाची आहे? ही त्या मंडळांची जबाबदारी आहे. तर त्या मंडळांनी जेव्हा पुतळे उभे करतात तेव्हा अशा पद्धतीच्या जबाबदाऱ्या घेतल्या पाहिजेत. पुतळ्यांवर धूळ बसती आहे, तिथं कबूतर बसतात पुतळ्यांवर, ह्या पद्धतीचे पुतळे मी पाहिलेले आहेत. तुम्ही जेव्हा मूर्ती म्हणता त्या पुतळ्याचं रूपांतर मूर्तीमध्ये करायसाठी जे सोपस्कर असतात ते आपण करतोय का? मी एका ठिकाणी राहायचो आणि तिथे मी नित्यपूजा नाही पण आम्ही आठवड्याला पूजा करायचो. ते दोन तीन जण चार जण असायची. तो पुतळा उभा करायला ज्या दिवशी डीजे लावला होता तेव्हा नाचायला हजारो पोरं. त्या हजारोंमध्ये निष्ठा नाही आहे. हेडकाउंट डझंट मॅटर. मी नेहमी म्हणत असतो हेडकाउंटचं काही एक लोणचं घालू शकत नाही आपण. हेडकाउंट काय असतं? गर्दी जमून गर्दी जमवून काय गर्दीचं काय लोणचं घालायचं आहे? निष्ठा किती लोकांमध्ये आहे?
ह्याही गोष्टी पाहायला गेल्या पाहिजेत. त्यामुळे हे जे डीजेत नाचणारे आहेत आणि हे जे महाराज आम्ही माफ आम्हाला माफ करावाले आहेत, हे काही काडीचे कामाचे नाहीत. हे फक्त शो ऑफ आले, सडसडते रक्त शिवबाचे भक्तन कपाळी भगवा टिळा, एकोणीस फेब्रुवारी आली की बुलेटला झेंडे लावून फिरणारे हे जे हंगामी शिवभक्त आहेत, हे राजा आम्हाला माफ करावाले. आपल्यामध्ये किती निष्ठा आहे आणि आपल्यामध्ये Chhatrapati Shivaji Maharaj किती किती खोलवर रुजलेले आहेत. प्रत्येक वेळी महाराजांच्या बद्दल अपशब्द वापरल्यानंतर आपलं रक्त एवढंच सळसळतं का, हा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारणं गरजेचं आहे. आणि महाराजांच्या जीवावर राजकारण करणं बंद झालं पाहिजे. अत्यंत भावनिक होऊन, अत्यंत भावनिक साथ घालून जे आजपर्यंत महाराजांच्या नावावर राजकारण झालं, विवेकाचा वापर करून धर्मरक्षणासाठी जे छत्रपती शिवरायांचं कार्य होतं, जे आम्ही छातीत ठोकून सांगतो, त्यासाठीच केवळ आणि केवळ आणि त्या धर्माबद्दल, त्या महाराजांबद्दल अभिमान असणाऱ्या लोकांनीच आता छत्रपती Shivaji महाराजांचं नाव, त्यांचा वारसा निष्ठेनं पुढे नेणं गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.